मित्रांनो क्लासच्या आल्यावर भाईने momos बनवले, हे बघा. तर मित्रांनो हे आमचा भोका शेतावर तर पोचलो, शेताची वाट लागली की पाण्याची.
नाही. तर welcome back to guys, welcome to my channel Omkar Mhatre to चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग असणार आहे, फुल ब्लॉग बघा. लाईक चॅनलला माहीत पडेल काय होणार आहे ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग असा डेली ब्लॉग असणार आहे, काय करतो काय नाही माहिती माहीत आहे तुम्हाला. तर मित्रांनो आता जायचं आपल्याला आपल्या मित्राला घ्यायला. तुम्ही गेले ब्लॉगमध्ये बघला असेल, त्याला गेले पण दोन ब्लॉग म्हणजे बावीसला तो लिहिला नाही टाकला आता ना त्यालाच. ती ब्लॉग व्हिडिओ कशी वाटली सांगा मला. गटराची आपल्या गावाला विकला वाटतं, बघायला लागेल. त्याला जे पिकअप करू अतिशय जाऊ म्हणलं क्लासला. सध्या दोघांनो गाडी नाही तर जायला लागलाच. शेता बिता बघा अशी आमची यांना टाका बघा, वेदर बघा छान आहे. तिकडं बघा शेत, तिकडं असे लिहिले शेतात शेतात सगळ्यांचं भात बीत असं कापून होलं, आपलं पण होलं, आपलं जोरा जोर केलेलं कळा द्यायचं भाकर तो पण दाखवतो मला कळा देताना. जाऊ त्याला पिकअप करू म्हणजे हो पुढे जाय रंग डायरेक्ट. मित्रांनो आपले भावाला घेतलेला आहे, चालत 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 गाडीने दोघांना ना चालत जायला लागतं. तर गरीब परिस्थिती नाही कर भावेश.
तुझी गाडी असून तू आणत नाही, कारण की पप्पा तुझी शेतावर येतो ना.
नाही शेतावर चालू काम चालू ना आपल्या शेतावर, आपण जातो क्लासला, गाडी घेऊन करू शेतावर पाहिजे मेन शेत आहे आपली. आपण चालू शिकायला पाहिजे, जाऊन दे आपण शेतावर त्या कामावर.
काम आपण एकच होतो त्याला बिनकामी.
नाही चाललो रस्त्यावर, मस्त रस्ता बघा आमचा, रस्त्याचा नाद नाही करत आमचा, रस्ता पण चांगला आहे. आता डायरेक्ट भेटू रिक्षावर, रिक्षामध्ये बसल्यावर जाऊ फटाफट फोन गावला. वाटतं पण जास्त आपण लेट लेट होले आपण.
A few minutes later.
रिक्षाच्या उतरून चालल्या क्लासला, झाल्यावर तर लेट का करू आता, लेट तर लेट नाही कर.
पोहोचू गाव तरी.
पोचल्यावर बघू आता, फाईन भरायला लागत आम्हाला. मित्रांनो पोचल्या होता क्लास रांग, बघू जाऊ लेट ठेवल्या फाईन भरायला लागला आता आम्हाला. तर मित्रांनो निघले आता क्लास सुटून, आपण जाऊ कम्प्युटर क्लासला, मजा बघायला चालले डायरेक्ट. भाई जाऊ मजा बघू चालले आपली पोरं जमा म्हणताय. मित्रांनो थांबले इकडं आरमान इकडे कम्प्युटर क्लासमध्ये.
ठीक आहे ना?
काय बोला भाई?
Hello hello hello
Hello hello बस तवराज अविनाश भाई इथे
ब्लॉगर है भाई, पैसा है भाई, मामूली भाई ब्लॉगर सेठ लोग
नको राहून दे ते. मला या नाही, मला या नाही समजत
कंचा पैसे मी गरीब पोरे आहो, आम्ही रिक्षा वाले आहो.
गरीब बोलतो बा, गरीब बोलतो.
ना, या नाही समजत. सगळी अशी ब्लॉग करायला घेतला ना कोणी सगळा करतात, कोणी बघून जात का
हा ना.
हो जे मोठं आहे असं हो, आता आता मला वाटतं हे फोन आहे अथर्व फोन आला.
यांना? आता कसं दिसतंय?
ए once more once more once more चष्मा अजून तुला नाही का?
मना आले फोन.
आपण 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 मग आलो बघ कसं.
ना
मुझे कुछ दिखाई नहीं दे रहा माँ।
अरे भाई दा कधी दिसत नाही ना,
डोळे
माँ मुझे सब दिखाई दे रहा है।
काय दिसत नाही,
कपले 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 कपले.
ये
माँ मुझे कुछ दिखाई नहीं दे रहा माँ।
ए, ए, ए.
बाबा नंबर वर लागेल मुखात.
नंबर नंबर जो आहे का दिसतच नाही.
काय दिसत नाही, वेगळं काय दिसतंय तिकडे काय टाइम या सिक्स झाले भाई. टायपिंगची स्पीड वाढू शकली ना रे.
आम्ही पण केलताय.
आपल्याला टेन्शन नाही, आपल्याला जन्म कशा वापरतो.
अरे आम्ही पण आम्ही पण केलता, पण आम्ही आवरा नाही केला. आम्ही बस एकदाच केलता.
तर मित्रांनो या आमच्या स्पॉन्सरने आम्हाला वरा समोसा खायतले मंथन भाई. मस्त काय फुकाचा भेटले खायला, एन्जॉय करायचा. जर फाईन भरायला लागलं पाहिजे माझं नाही का करू रुपये जेव्हा
माझ्या बघा तीस रुपये गेलं.
म्हणून आम्ही लेट आलो, आम्हाला फाईन भरायला लागतं. रोज का लवकरच येतो नाही का रे?
याची मम्मी याला पाठवतो ना, आपले आपले मम्मी का सांगता जायचं तर जा, नाही तर नको जाऊ.
<laughs> मला तर जायला लागतं याच्या याच्या घरात
सुनतान पण म्हणा थोडा प्रॉब्लेम आहे ना, मला छातीचा प्रॉब्लेम म्हणून जाऊन देत नाही तेवढा.
मला त्यांचाच प्रॉब्लेम नाही, तू डायरेक्ट घराच्या निघून जा क्लासला डायरेक्ट सांगतो म्हणा. तर मित्रा खा पिऊन झाली, आता झाले घरा. रिक्षा पकडता इथं, रिक्षा भेटते का नाही बघू. अरे गर्दी आहे, रिक्षा भेटत नाही. तर मित्रा रिक्षा मसाला पोहोचलो इथं नाक्यावर आमचे. तर याला सोडून जाऊ आम्ही मिथुनला. बस थांबू इकडंच, उतार तू तुझं वापस जाऊ आता घरा. बाई पैसे भरते माझा. चलो त्याला की माझे पैसे संपले बाई कणाला फाईन भरायला, तर पैसे आपल्याला काही करू शकत नाही. बघू भेटू घरा डायरेक्ट. तर क्लासच्या आल्यावर भाईने मोमोज बनवले हे बघा. काय बोलावा मग हिरवे सगळं आणले नाही का. या झोपांच्याला उठून आणले. ये विचार फायदा ये <laughs> डोलं का पाहायचं. नाईट कोण आले का तू? अरे नाईट कोण आले का? <laughs> हे मोमोज खाओ कसं आहे बघू. तुम्ही बनवलं लग्न आता चिकन मोमोज पाहिजे माहित नाही तुम्हाला तर. हिरवे सगळं आणलंय मी तर खालती जस्ट तुला नाही बोलतो हे खायला मग बनवले तर व्हिडिओ खाल्ले. तर मित्रांनो आमचे मोमोज तर खाऊन दिले, कपडे बदलले मी. आणि आपल्या रूमवर घाण झाले, त्याला का साफ करायला लागेल. तर थोडं आम्ही ग्राफिटी बिफिटी केलं तर डेंजर दिसतं ना मला. ना अजून काही दाखवतो तुम्हाला का. हे बघा माझं नाव पण आले नाही. भीतीला थोडा प्रॉब्लेम होले आपले, ते पाणी झरलता ना त्याच्यामुळे पाणी यावं वाटतं. भीत कशा क्रॅक असेल त्याला पेंट करू आपण. ना आता सगळं स्वच्छ भारत काही इरादा करू, सगळं साफ करून टाकू. भाई नाही थंडा मिंडा असाच रडले.
सगळं काही साफ करायला लागेल. काय बोलावा भाईने गेले आमच्या विज्ञानाने विनू दिल बोले डोले डोले. ना आपला सेटअप पण थोडासा काहीतरी ऑप्टिमाइज करायला लागेल. पुस्तक अभ्यास करतो आम्ही, मी अभ्यास करतो, तुम्हाला माहीत नाही तर अभ्यास करतो आम्ही. इंग्लिशचा करतो, आय टीचा करतो, इकोचा पण करतो, एस पीचा पण करतो. सध्या सध्या एवढा एवढा खोटा नाही बोलायचा, तर शांती आहे ते ना. आपले अनबॉक्सिंग केला माईक तो भाई तसा आहे तसाच रे, त्याला वापरलाच नाही, वापरायला लागेल नाही का आपल्याला, वापरायला पाहिजे ना आपण. काय म्हणता मित्रांनो. ना आपला माऊस बीस बघा भाई, आपली आनमान शान आपला जुना एकदम बाजूला. तर फटाफट सगळं साफ करू. स्वच्छ भारत काय राहता एक दोन.
स्वच्छ भारत का इरादा, इरादा कर लिया हमने देश से अपने ये वादा, ये वादा कर लिया हमने स्वच्छ।
तर मित्रांनो आपला रूम तर एवढं साफ केलेला आहे मी, माचीस राहिले माचीस उचलो चांगलं बी खाली आपल्याला डेस्कटॉप साफ करायचा, अख्खा अख्खा सगळं साफ करायला लागेल आपल्याला. सगळं साफ करून ना भेटू आता लगेच. शेतावर पण जायचं, भाऊच नाही शेतावर जायचं, शेतावर पण जायला लागलं आता आपल्याला. मित्रांनो आपला डेस्कटॉप पण सुद्धा साफ झालेला आहे बघा तुम्ही. आणि आपला रूम तर ऑलरेडी साफच आहे. ये सगळं काही साफ होऊन जायला लागलं शेतावर आपल्याला. शेतावर जायचं तर शेतावर पण भेटू. मी नाही म्हटलं बाय the way samosa म्हणा खायला, हे खाऊ कसं शेतावर जाऊ कसं होले म्हणा. बाई डिस्टर्ब का वाटतं म्हणा सांगा म्हणा. अभ्यास पण करू थोडासा आपण, अभ्यास पण करायला लागेल रातचे. जिमला पण जा, जिम पण दाखवू तुम्हाला आमचं.
Two hours later.
तर मित्रांनो पाळ घेऊन निघलो शेतावर जायला. शेतान पाणी भरतं ना, त्यासाठी बांध फोराचा, त्यासाठी चाललो. विघ्न तर चालले पुरे पुरे, मी चाललो मागं मागं पार घेऊन. चला फटाफट चालून शेतावर दाखवतो शेतबीत. साफसफाई तर होली आपली अख्खी. कशी वाटली कंपनीने सांगा म्हणा. अभ्यास करतो बाई मी, कोणाला वाटतं असेल अभ्यास नाही करत, अभ्यास करतो मी, अभ्यास पोरे एकदम सभ्य. माझ्यासारखं सभ्य पोऱ्याच नाही कोणाच्या जगात. रिंगादा पुरे पुरे चालले चालले मागे मागे. रिंगादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. शेतावर तर पोचलो, शेताची वाट लागली की पाणी पाणीच पाणी होलं शेताचा. त्याच्यासाठी बांध फोरायला आले तो वाट लागली बाबा शेताची. शेतात होत्या ना सोले म्हशी पण चालल्या बाकी. म्हशींचं पाय आपण खांडी पिंडी तिकडं फोरल्यान, पाणी निघाला, पाणी साधले ह्याच्यासाठी. तर इथून चालवतं घरी. काम तर केलेलं आहे आपण, मग वापस चालला पुरे. आपल्याला पण जायला लागत फटाफट. चला चलो. तर रस्त्यावर खतरनाक आहे ना, बोलून फायदा नाही. नाही म्हशी तर शेताच्या की वाट लावून टाकले.
इकडे पाण्यानं घाण बघा कुठे गेले, पाण्यानं घाण बघा. यान कवर मासं असतील नाही का?
मासे बरोबर आहे.
हम्म
बघ फोकस कर बसलो डवाल तर पण
घाण पकी गेलं नाही का पाण्यावर? ह्याच्या उलट मासं पके भेटतील.
पण मासे
बाजूला एक क्रिट शाला पण आहे.
तो बघ तो दिला तो फोकस कर माझ्या भेटते बघायला बघ मेरे
हा इकडे इकडं खाली आहे का सनसेट.
दे बघ डवाल परत म्हणजे बघ.
चलो घर पे चलो. काय गेला चल तिथे दुसरं बघ बघू मासं मासं बिसं मग बघू. इकडे रस्ता एवढा खतरनाक आहे, जायला रस्ता नाही रे आता. जायला रस्ता आहे का ईशा?
हम्म.
म्हणजे चल तू पण काठी आपण पार आहे, तुरंग काठी आहे. रस्ता आहे बघा, रस्ता जाम खतरनाक आपला. अमाडी तमाडी त्यापुरतं गाणी येत नाही मनाडी. हमरे पास पार है, तुम्हारे पास डंडा है तो क्या हुआ?
तुमचे पार आहे, हमारे पास लवडा आहे.
वो पक्षी देखो बघा कवरा गवात जामच गवात होले इकडे, कसारच कसार. तर रस्ता बसून चालले होतो खरं आम्ही.
लवडा पसर.
तर आता गणपती मंदिरात पोहोचलो आम्ही. आता आपल्या इथे आपल्या पॅन्थरला जेवण निघू नाही घेऊन आता. अरे पॅन्थर आपली जिंदाबाद. पॅन्थरला आम्ही पाहिजे आताच पॉलिश मारले नाही सकाळचे. कलर असा उरलेला आहे जा वापस कलर आणला आम्ही. डिलिव्हरीचा ब्लॉग पण आहे चॅनल तशी भरलेला. आता एकदम भारी दिसतं नवीन नवीन. पहिल्या का स्क्रॅच बिसेल तर सगळं घालवलं आम्ही. कशा वाटतं कमेंट करून सांगा म्हणा आता. तर आता पॅन्थरला कर चलो मित्रांनो, आता पॅन्थरला घेऊन निघलो पटकन जायला घरी. तर मित्रांनो चाललोय मी जिमला. आणि मम्मीने काय बनवले बोंबलाय मम्मी बोंबली. आमचा आमचा भुका बघा यो जाम डेंजर आहे. या आहे ना यो यो याला आपण असं याच्यावर टकला ना तरी काही नाही. हे दोघा बरोबर असतात असा. हा अरे बरोबर ए वन जोडी आमची ती खाली खायला बसल्या ना म्हणून मुकाच बसल्या ते नाही का मम्मी? हो मम्मी आपला भोका ये तुला तुझा. हा धरू का तो धरू
धरू का तुला धरू?
तुला धरला तर का धरू जा ना याच्यावर.
टी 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 थांब रे इकडे. तर मित्रांनो, हे आमचा भोका नाही का? म्याव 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 म्याव. ए पाम पंजा बिंजा नको मारू, परसुई म्हणा. ये ढिंगी चिका ढिंगी चिका. आता आपण जाऊ तरी मस्ती करून घरा घरात जिमला जाऊ. मम्मी काय बनवणार आज? काय बनवणार?
बोंबील बटाटा.
बोंबील बटाटा. बोंबील बटाटा पण दाखव तुम्हाला. मला जिमला जाऊ मागचे बोंबील बटाटा. टायसन हे हे. तर मग आता निघालो मित्रांनो जिमला जायला. आपली बाटली घेऊन फटाफट जाऊ जिमला. जिम बिम दाखवू आपल्या गावाचा कसा जिम आहे. गावाच्या जिमला झाल्या काही प्रोफेशनल आधी वर्कआउट करायला नाही हो. तू पण येतो का जिमला? हा येतोय का प्रिन्स? ये ते आमची प्रिन्सी. आपण येतो का ब्लॉग मध्ये? येतो आता आवाज ब्लॉग मध्ये. तू येतो? चल चलो चल जाऊ जिमला. Let's do it. तर मित्रांनो जिम मध्ये पोहोचलेलो. बाय बायसेप मिळतोय. काय बोला प्रथम शेठ ना आपला एक पुढे आला. ये यो आयटमच्या बोलतोय ड्रीम मॅच मध्ये.
ये हमारे गाव का.
<laughs> किती रुपये जिंकणार आहे तू? अरे जिम करायला जिम करायला आले का ड्रीम मॅच लावायला आले तू?
लाईक करा, फॉलो करा. बोल. ट्राय करतो, ट्राय लावीत नाही बाबांनो, बाबांनो लावीत नाही, ट्राय करतो फक्त बघा.
<laughs> ते खोटा बोलतो. हे पहिले लिहिलं ना मॅच, पहिले लिहिलं होते काल ना कधी?
हा ही बघ कबड्डीची टीम आहे बघ,
पहिले पहिले एकोणपन्नास रुपये होते, आता एकोणचाळीस रुपये होले. <laughs> दहा रुपये काय बोल.
लॉस मध्ये गेलेलो आहे बाबा.
<laughs> जाऊन दे, आपलं वर्कआउट करू फटाफट. यांची मजा बघा, बायाची मजा येत नाही. ये मार मार फोरामचे ये फोरामचं लोक. हा अजय येऊन दे, येऊन दे पंप पंप बोला अजय. तर मित्रांनो बघा आमच्या गावचा जिम असा कसा जिम आहे आमचा, कसा वाटतं कमेंट करून सांगा म्हणा. तर मित्रांनो जिमचा वर्कआउट करून गेलो आता. बघा आमचा जिम इथं वरती आखाडा पण आहे. आता चालल्या हो घरा, घरा जाऊन बोंबील बनवले आणि ते खाऊ. चला फटाफट उडावल्या. तर मित्रांनो आता घरी पोचलेलो. तर बघू होतात घरी तर आलेलो आता. फटाफट जाऊ, थोडं अंग बिंग धुवू न जेवायला बसू. जेवायला पण दाखवू बोंबील बनवले. तर बघा काले नो रिॲक्शन. ला ला खाले मी आता फोन करत होता.
ही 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 करून पळाला. अजून आपण लाईट नाही करल्या, फटाफट जाऊ.
मित्रांनो घरी ते पोचलेलो, फटाफट जातो ना आंघोळ करतो ना दाखवतो जेवायला बिवायला करू, भूक लागले, जाम मेहनत केले जिममध्ये.
मित्रांनो आंघोळ सगळं कंप्लीट झालेलं आहे माझा. आता बसलो बाई बोंबील खायला. आपलाच हे लिव्हर आहे म्हणजे काळजी नाही हो, मी आम्ही माझ्याकडे म्हणतोय मला पण दे बोलतो, मी नाही देणार तुला. तर फटाफट फिनिश करू, दाखवू तुम्हाला ब्लॉगच्या वरती आणि पण करू आपण. ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा मला. काय पहिले डेली ब्लॉग फटाफट फिनिश करू याला आता. ए तुला पण पूजन करत, हां तुला पण पूजन त्याचा काही माहीत नाही, मना तर पूजन मी खाता फटाफट. तो मी आम्ही करतो बोलतो मला पूजनच जाऊन दे, पण मला भूक लागली त्याला करू. मित्रांनो हा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. अशा इंटरेस्टिंग ब्लॉग बघण्यासाठी आपले चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन आहे त्याला क्लिक करा, जेणेकरून माझे न्यू व्हिडिओ आहे ते तुमच्याकडे पोहोचेल आणि तुम्ही बघतील. शेअर करा नक्कीच, सगळ्यांना पसरवा आपले अख्खे महाराष्ट्रात काही अख्ख्या वर्ल्डमध्ये जगात पसरवा बाई आपला ब्लॉग ह्या सगळे बघला पाहिजे ना. ना ब्लॉग कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा. भेटूया अशाच न्यू इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये. चला बाय.